भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, आदिवासीचे प्रणेते भगवान बिरसा मुंडा, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व संत महापुरुषांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आजच्या आदिवासी बहुजन अधिकार महासभा प्रसंगी आजच्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक, आमच्यासारख्या अन्यायग्रस्त आदिवासी बांधवाचे राजे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडी, आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमचे नेते निलेशजी विश्वकर्मा, माजी राज्यमंत्री डॉक्टर रमेश कुमार गजबेजी आणि सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेले सर्व माझे वंचित बांधवांनो, मित्र हो, माझ्या पहिले माझे जे बांधव होते, आमचे आदिवासी बांधव हेमराज उईके साहेब आणि भगवान बोंडेजी हे आपल्याला बरंच काही सांगून गेले. मित्र हो, यात काही शंका नाही की गेल्या 70-75 वर्षामध्ये या देशामध्ये नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या काही आदिवासी जमाती आहेत, मोठ्या मेहनतीनं, मोठ्या कष्टानं जो हजारो वर्षापासून इथला मूळ निवासी आहे, ओरिजिनल आहे, हा बदलता काळानुसार पुढारलेले जे समाज आहे, पुढारलेला जो प्रवर्ग आहे, याच्यासोबत राहिला पाहिजे म्हणून घटनेचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मेहनतीनं, मोठ्या कष्टानं या महाराष्ट्रामध्ये ज्या काही आदिवासी जमाती आहेत, 180, 185 या सर्व आदिवासी जमातींना संविधानाच्या माध्यमातून त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी आरक्षण बहाल केलं. आणि त्या आरक्षणाची प्रणिती की आज माझ्यासारखा एका आदिवासी समूहाच्या माणसाला बाळासाहेबांनी संधी दिली आणि त्या आरक्षणाची प्रणिती की जे काही आदिवासी समाजामध्ये जेवढ्या काही आदिवासी जमाती आहेत त्या आदिवासी जमातीची जे काही प्रगती झाली असेल, या आदिवासी समाजामध्ये डॉक्टर दिसत असेल, इंजिनियर दिसत असेल, मोठे मोठे अधिकारी दिसत असेल, ते केवळ आणि केवळ भारतीय संविधानाने दिलेल्या आरक्षणामुळेच मित्र हो. परंतु आज सुद्धा खेदानं सांगावं वाटतंय, आमच्या उईके सरांनी सांगितलं, आमच्या बोंडे भाऊने सांगितलं की आदिवासीच्या उन्नतीसाठी, आदिवासीच्या विकासासाठी घटनेचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलं ते आरक्षण आम्हाला सहजरित्या मिळत नाही, सहजरित्या मिळत नाही. जे नैसर्गिकरित्या मिळालं पाहिजे पण ते मिळत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये जे मिळालं ती आदिवासी समाजाने जी प्रगती केली, परत या आदिवासी समाजाने प्रगती केली पाहिजे नाही म्हणून यांना आपसामध्ये भांडत ठेवण्याचं कटकारस्थान या देशामध्ये तर नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आदिवासी समुदाय हा एकत्र आला नाही पाहिजे म्हणून आदिवासी जात वैध प्रमाणपत्राच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कटकारस्थान चालू आहे की आदिवासी मधल्या काही जमातींना जात वैध प्रमाणपत्र जे शिक्षणासाठी लागते, नोकरीसाठी लागते, हे सरळरित्या मिळते आणि काही आदिवासी जमातींना हेतू पुरस्पर मिळत नाही. आणि ज्या आदिवासी जमातींना हेतू पुरस्पर मिळत नाही त्या आदिवासी जमातीच्या पिढ्याना पिढ्या बर्बाद होत आहे. जर हे आदिवासी संपूर्ण जातीचे लोक जे काही आदिवासी जमातीत मोडतात ते जर सर्व एकत्र जर आले तर या महाराष्ट्रामध्ये जो काही त्यांचा हिस्सा असेल वाट्याचा तो त्यांना द्यावा लागेल. म्हणून हे आदिवासी लोक एकत्र आले नाही पाहिजे म्हणून सरकारच्या माध्यमातून षडयंत्र करून या आदिवासी आदिवासी मध्ये भांडण लावलेले आहे. मित्र हो, मी जेव्हा बाळासाहेबापाशी गेलो का साहेब आम्ही आदिवासी आहोत, मी माना जमातीचे आहोत, शेड्यूलमध्ये आमचं नाव आहे. बाबासाहेबांना आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये शेड्यूलमध्ये आदिवासीची आमची नोंद असून सुद्धा आम्हाला जातीचे सर्टिफिकेट सहजरित्या मिळत नाही.
तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं की तुझे प्रश्न तूच मांडू शकते आणि तुझे प्रश्न जर तुला मांडायचे असेल, तुझ्या लोकांसाठी जर तुला काम करायचे असेल तर मी तुला उमेदवारी देतो, तू हाऊसमध्ये निवडून जा आणि आपले प्रश्न सोडव. मित्र, फक्त मलाच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये जे काही जाती असेल, जमाती असेल, अशा अनेक जाती जमातीच्या लोकांना, चल ढिवर असेल, माना असेल, गोवारी असेल, गोंड असेल, प्रधान असो, इंजेवार असो, बिंजेवार असो, कोळी असो, महादेव कोळी असो, या तमाम जाती जमातीच्या लोकांना बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये 2019ला उमेदवारी निवडून त्यांना संधी दिली की तुम्ही निवडून जा आणि तुमचे प्रश्न सोडवा. मित्र हो, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं कोणी दिलं नाही. मी ज्या जमातीमधून येतो, आज सुद्धा आम्ही आदिवासी असून सुद्धा आम्हाला मोर्चे काढावे लागतात. आता मी 16 तारखेला, 16 फरवरीला या जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढला आणि मोर्चाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबाला आणि जात वैधा प्रमाणपत्र कमिटीला साहेबाला निवेदन दिलं. 20-25 हजार लोकांचा मोर्चा काढावा लागतो आम्हाला आणि आम्ही मोर्चा काढल्यानंतर इथं जात वैधा प्रमाणपत्र कमिटी हेतू पुरस्पर माना जमातीच्या लोकांना जे सर्टिफिकेट इन्व्हॅलिड करून त्यांना कोर्टामध्ये पाठवण्याचे कारस्थान करत आहे. हा मोलमजुरी करणारा समाज, गुलामी करणारा, हमाली करणारा समाज यांचे दुःख अजून संपले नाही. मित्र हो, आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे दुःख मी आपल्याला सांगत आहोत. मित्र हो, येणारा काळ ज्या संविधानाच्या माध्यमातून.